कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. कर्जत जामखेड हा अहिल्यानगर येथील खूप लोकांचं लक्ष लागलेला असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये रोहित पवार शरद पवार गटाचे आणि राम शिंदे भाजपशी अशी दुरंगी लढत आहे आणि या लढतीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून गेलेलं आहे. कारण येथे जो राशीनला जगदंबा सहकारी साखर कारखाना होता तो अजित पवार यांनी घेतला आणि त्या कारखान्याचं नामकरण करून संपूर्ण जे शेतकरी होते, खाजगी सहकारी साखर कारखाना जे देशमुख त्याचे चेअरमन होते राशीनचे, तो कारखाना घेऊन एक अजित पवारने संपूर्ण एक जे बागायतदार असतील, ऊस उत्पादक असतील त्यांच्याशी शेत सागा साधारणपणे सहजच त्यांचे संबंध निर्माण झाले. कारण अजित पवार यांचा कारखान्याला सर्व लोक ऊस घालतात. आता या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ एक दुष्काळी, नीट रस्ते नाही, पाण्याचा प्रश्न नाही आहे, त्यानंतर पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात गावा गावागावामध्ये रस्त्याचा प्रश्न आणि कर्जत जामखेड हा जो भाग आहे हा एक वेगळ्या पद्धतीचा भाग आहे. काही सुधारणा तिथे काही विक नाही आहे. आणि एक लोकसुद्धा जितके प्रमाणामध्ये दोन्ही मतदारसंघाचा एक मतदारसंघ केल्यामुळं दोन तालुक्याचा जामखेड आणि कर्जत, तर या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये राम शिंदे यांनी काही पहिल्यांदा काही विशेष असं त्यांनी जे काम केलं होतं ते पण जितके कामं कराल तुम्ही मतदारसंघात तेवढे अपुरेच आहेत. त्यानंतर अजित पवार यांनी या रोहित पवार यांना कारखान्याच्या संदर्भामध्ये बाबा तू हडपसरमधून उभा नाही राहत तर तू आता जामखेडमधून उभा राहा. आणि मग हे पुण्याचे लोक, पुण्याचं पार्सल म्हणतात त्याला, हे पुण्याचं इकडे येऊन राहिलं कुठं आपलं कर्जत जामखेडमध्ये. आणि असाच एक प्रकार दुसरा एक झाला की हे लोणीचं पार्सल हे आलं होतं एक आपल्या पारनेरमध्ये.
आणि दक्षिणमध्ये ते पा पार्सल आलं होतं. लोकांनी त्या लोणीच्या पार्सलला घरी बसवलं विखे यांच्या पुत्राला आणि आपापल्या मतदारसंघातील आपापला उमेदवार निवडून दिला. कारण त्यांना जवळचा माणूस असल्यावर त्याला भेटता येतं, त्याच्याकडं काही कामं सांगता येतात, असा प्रकार येतो. आणि ह्या निवडणुकीचं जे तंत्र असतं ते लोक हे जे निवडून येत असतात हे खूप पैसे वाटतात, साड्या वाटतात, त्याच्यानंतर दागिने वाटतात, त्याच्यानंतर एक भांडे वाटतात, साड्या वाटतात. त्यानंतर असे विविध प्रकारचे मतदारसंघामध्ये पैशाचे आजही टेम्पो पकडले गेले आहेत. प्रत्येक तालुक्यात प्रत्येक एक रस्त्यावर महाराष्ट्रातील जवळजवळ यावेळेस सर्वात जास्त पैसे पकडले गेले आहेत. इतर वेळेस एवढे पैसे पकडले गेलेले नव्हते. तर हे वाटपासाठी जे आलेले असते पैसे वगैरे असतात हे कुठं जातात, कशा पद्धतीने असतात आणि ही वाटपाची यांची जी पद्धत असते, निवडणूक लागल्या लागल्या प्रत्येक जो कार्यकर्ता असतो त्याला एक लाखापासून ते वीस लाखापर्यंत पंचवीस लाखापर्यंत त्याच्याकडे ठेवायला ही रक्कम देत असतात. प्रत्येक तालुक्याच्या समजा पाच ग्रामपंचायतीचा एक माणूस असेल, दहा ग्रामपंचायत त्या ताब्यात असेल किंवा प पुढारी असेल, तुझं तुझं तेवढा भाग तू सांभाळ आणि आपल्यालाच मतं दिले पाहिजे. तर हा प्रकार बहुसंख्य मतदारसंघामध्ये चालतो. आता या मतदारसंघात नेमकं काय घडतं हा एक पाहायला एक मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण येथेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हे रोहित पवार निवडून आले त्यांच्यावर पोत्याने गुलाल या जे सी बीमधून उधळण्याचा प्रघात पाडला गेला. आणि हे काय हे कोट्याधीश म्हणजे अति कोट्याधीश उमेदवार आहे, त्यांच्याकडं भरपूर पैसा आहे, त्यांच्याकडं अनेक प्रकारचं एक गोष्ट आहे. त्यांच्यावर मध्यंतरी धाडी पाडला दोन तीन वेळेस ते आपलं कोंबड्याचा त्यांचा कारखाना येतो बारामती ॲग्रो, तर त्याच्यावर देखील काही गैरव्यवहाराचे काही आरोप झाले. नंतर मग परत थोडा वेळ काही सील करण्यात आलं. तर अशा पद्धतीचा हा प्रकार पडला. आणि विशेष म्हणजे हे जे रोहित पवार आहेत हे एक फार मोठे जे बिल्डर आहेत पुण्यामधले मगरपट्टा सिटीचे, तर त्यांचे हे जावई आहेत. त्यामुळं येथे आर्थिक दृष्टिकोनातून काही त्यांच्याकडं नाही. आता हे राम शिंदे जे आहेत हा एक सोज्वळ माणूस आहे, परंतु त्यांनी काही एवढं विशेष चांगल्या पद्धतीचं काम करत नाही की मतदारमध्ये जाऊन हे चांगल्या पद्धतीचे ते आले काही आपल्या अहंकारामध्ये मी मोठा माणूस आहे, मी लोकांचं खूप काम करतो. म्हणजे हे दोन्ही जे उमेदवार आहेत तर त्यांना जे सुशिक्षित आणि चांगले लोक असतात ते नोटामध्ये करतात, हे नको आम्हाला, हे दोन्ही उमेदवार नको. पण आता येथे तिसरा एक मुद्दा होतो की येथे दगडापेक्षा वीट मऊ म्हणून एका माणसाला निवडून द्यायचं होतं.
आता दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं ते बघा. शरद पवार गटाचे रोहित पवार यांना एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस ही मतं मिळाली आणि प्रा राम शिंदे भाजपचे होते यांना ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर मतं मिळाली. म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस हाताने चाळीस चार चाळीस हजार मताच्या मा पुढाने ते निवडून आले. कारण त्याचं निवडून येण्याचं कारण ह्या राम शिंदेविषयी हा एक स्तब्ध आणणार मूक मूक असा एक खा आमदार होता की मतदारसंघामध्ये खूप कामं केलेली नाही आहेत किंवा काय लोकांशी संमत केलं नाही. एकदा निवडून आले म्हणजे काहीच नाही. प्राध्यापक नुसते म्हणजे लेक्चर देणारा माणूस प्राध्यापक म्हटल्यानंतर ज्ञान आहे, परंतु त्या ज्ञानाचा उपयोग आपण याच्यासाठी कशासाठी करतो हे महत्त्वाचा उपयोग झाला पाहिजे लोकांमध्ये. तर त्यांच्याविषयीची जी नाराजी होती ती नाराजी या मतामधून चाळीस पन्नास हजार लोकांची ना नाराजी त्यांच्याविषयीची होती. पण त्यावेळेस वेगळा एक मुद्दा होता की हे जे वाटपाचे प्रकार झाले असतील त्याचाही काही मुद्दा असू शकतो. तर हे सगळे प्रकार झाले तर यंदा परत तो दोघा दोघांची परत निवडणूक लागलेली. आता निवडणुकीमध्ये पहिला मुद्दा एक म्हणजे स्थानिक आमदार देणं हा पहिला मुद्दा लोकांचा असतो पहिलं. तर शिंदे हे जे आहे स्थानिक आहेत, पण त्यांची कार्यपद्धती काही व्यवस्थित अशी वाटत नाही. राम शिंदे हे कार्यकर्त्यांशी संपर्कही तोडून टाकतात, पडून गेलो म्हणजे काहीच नाही आहे. उलट एक याच्यामधला आम्ही आमदार बघितला, एक कोकणामधला आहे, नंतर तो राजन साळवी म्हणून आहे. तो म्हटला ज्या दिवशी मी पडलो त्या दिवशी कामाला लागलो, दुसऱ्या दिवसापासून संपूर्ण मतदारसंघात गावात जा, या गावात जा, त्या गावात जा, म्हणजे अशा पद्धतीने. आणि लगेच निवडून आलो म्हटलं पा दुसऱ्या पंचवार्षिकला आणि सलग निवडून आलो. तर लोकांशी संबंध ठेवणारा जो आमदार असतो तो लोकांना आवडतो. आता यावेळेस पक्षातील पवार पक्षातीलच पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेत नाही अशी त्यांची एक तक्रार आहे. त्यानंतर निवडणुकीतील पराभवानंतर शिंदे हे शांत होते. कोरोनानंतर ते पुन्हा मतदारसंघात सक्रिय झाले. आणि एक विशेष म्हणजे हा निव पडलेल्या आमदारला सुद्धा नवीन संधी देणं ही चुकीची गोष्ट होती आणि त्यांना परत विधान परिषदेवर घेतलेलं आहे. आता या मतदारसंघामध्ये रोहित पवार यांनी जे काही मंजूर कामं केली होती तर त्या कामाला अद्यापपर्यंत काही स्थगिती मिळाली आहे. आणि कर्जत जामखेडसाठी मध्यवर्ती ठिकाण असलेले पाटेगाव खंडाळा भागात मंजूर त्यांनी एम आय डी सी केली होती. आता ती बदलून शिंदे सरकारने ती जागा एक कोंबळी येथे केलेले. तर यावर देखील कुठेतरी होते ना, चालेल, काही परत नाही. आपला मुलगा दोन किलोमीटर जाण्याऐवजी दहा किलोमीटर जाईल तर काय फरक नाही, पण रोजगार मिळाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर तो काही पाणी प्रश्नाचं प्रश्न आहे तो अद्यापपर्यंत सुटलेला नाही आहे, ते काम सुरू आहे असं म्हणतात, झालं. त्यानंतर कुकडीचं पाणी, सीना धरणाचं आवर्तन वगैरे बऱ्याचशा काही बाबी आहेत, हे कामं केलेले नाही आहेत. आणि यांचं एक महत्त्वाचं, आम्ही या पक्षाचे आणि आम्ही या पक्षाचे, आणि गेल्यानंतर हे भेटत नाहीत. आम्ही मीटिंगमध्ये आहोत आणि आम्ही मुंबईला महत्त्वाचं काम आहे आणि आता दिल्लीला गेलो, आता इकडं ते राहिलो, ते त्यांच्या कामात आहेत. म्हणजे हे लोक जर भेटत नसतील त्यांना निवडून का द्यायचं हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये येऊ शकतो. आणि कार्यकर्ते शेवटी काय म्हणतात ना, सैन्य पोटावर चालतं, तसे कार्यकर्ते पोटावरच चालतात. त्यांना थोडंसं बळ देतात, जो जास्त बळ देईन त्याचा ज्या कार्यकर्ता जास्त पळतो. तर यावेळेस शक्यतो भूमिपुत्र आणि बाहेरचं पार्सल आणि अतिक्रमण या ज्या मुद्दे आहेत ते महत्त्वाचे आहेत. कारण यावेळेस जे प विख्याचं पार्सल जसं तुम्ही लोणीला परत पाठवलं तसं हे पुण्याचं पार्सलही आता परत पुण्याला जाणार आहे की काय ही शक्यता थोडीशी व्यवस्थित वाटते. कारण राम शिंदे हे थोडेसे आक्रमक झालेले आहेत. कारण हे जर आक्रमक झाले तर त्यांची विधान परिषद जाऊ शकते आणि ते यामध्ये निवडून येऊ शकतात. तर आता नेमकं मतदार ऐनवेळेस काय करतात हे काही सांगता येत नाही. परंतु हे लोकांमध्ये जे विख्याचं झालं तसं होण्याची या रोहित पवारांची शक्यता थोडी जास्त वाटते. म्हणजे येथे व्यक्ती म्हणून बघायचं, पक्ष म्हणून काही बघत नाहीत. बघू कशा कशा पद्धतीने काय होतं ते. तर हे राम शिंदे यांनाही सुद्धा थोडं आक्रमकपणे हे गेले तर यांचाही विजय होऊ शकतो किंवा एका रात्रीमध्ये काही घडू शकतं. तर आमच्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक सबस्क्राईब जास्तीत जास्त करा.